पलावा पुलाचं घाईघाईने उद्घाटन झालं. पूल सुरू होताच काही वाहन चालक पुलावरून घसरून पडले, त्यामुळे पूल बंद करावा लागला. पूल सुरू केल्यानं नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला. पुलाचं उद्घाटन करणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केली. या संदर्भात ते उद्या पोलिसांची भेट देखील घेणार आहेत. इतकंच नव्हे तर महायुतीमध्ये असताना फक्त एका पक्षाच्या लोकांनी उद्घाटन केलं तर महायुती राहिली कुठं असा टोला देखील दीपेश म्हात्रे यांनी यावेळी लगावला.
पडला, परत उद्घाटन केलं, आता परत बंद पडला, अशी माहिती आहे, काय माहिती द्याल?
अ, आपण बघितलं असेल की डोंबिवलीमध्ये पलावा पुलाचं एक शिवसेना आणि मनसेच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं होतं आणि पलावा पुलाचं काम लवकर व्हावं आणि या ट्रॅफिकच्या जाचातनं लोकांची सुटका व्हावी याच्यासाठी आमचा प्रयत्न होता. परंतु सत्ताधारी पक्षाच्या लोकांना एक गोष्ट कळत नाही आहे की या पुलाचं काम अर्धवट असताना घाईघाईने फक्त श्रेय घेण्यासाठी, श्रेय लाटण्यासाठी काही लोकांनी या पुलाचं उद्घाटन केलं आणि त्या पुलावरती अनेक लोकांचे अपघात झाले, काही लोकांना दुखापत झाली, लोकांचा जीव धोक्यात टाकण्यात आला. या सर्व ज्यांनी ज्यांनी उद्घाटन केलं आहे, ज्यांनी ज्यांनी विशेषतः नारळ फोडले त्या सगळ्यांवर गुन्हे दाखल व्हावे याच्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाकडे पाठपुरावा करतो आहे. या पुलावाचं एखाद्या कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर त्याचं एक पत्र असतं, हँडओव्हर लेटर म्हणतो आपण त्याला. ते हँडओव्हर लेटर कॉन्ट्रॅक्टरनी दिलं नव्हतं तर या लोकांनी या पुलाचं उद्घाटन केलं कसं, हा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात पडतो आणि पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केला नाही तर एक मोठं तीव्र आंदोलन याच्या विरोधात आम्ही छेडणार आहोत आणि या पुलाचं काम त्वरित लवकरात लवकर पूर्ण करून हा पूल लोकांसाठी सुरू करावा अशी विनंती देखील करणार आहोत.
अ, स- सर अ, ते अ, सदर जो पूल आहे अ,
या पुलावरती ॲस्फाल्ट मास्टिक टाकून हा पूल पूर्ण करण्यात यावा अशी टेंडरमध्ये अट असताना या पुलावर ॲस्फाल्ट मास्टिक टाकण्यात आलेलं नाही. फक्त आणि फक्त डांबर टाकून ते ॲस्फाल्ट मास्टिकसारखं दिसावं याच्यासाठी डांबराचा स्प्रे करण्यात आला. याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि ते पुरावे प्रशासनाला मी देतो आहे. या कॉन्ट्रॅक्टरवर आणि ज्या लोकांनी याचं घाईघाईत उद्घाटन केलं या सगळ्यांवरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल व्हावे अशी विनंती मी प्रशासनाला करतोय. तर असं वाटतं की काही दिवसापूर्वी तिथल्या काही लोकांनी घोषणा केली होती की आम्ही सगळ्या निवडणुका युतीमध्ये लढणार आहोत, परंतु युतीमध्ये कुठलाही यांच्या ताळमेळ असलेला दिसत नाही. आपण बघितलं तर पुलाच्या उद्घाटनाला बाजूला शंभर मीटरवरती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष जे आत्ता नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष आहेत ते राहतात, त्यांच्या पक्षाचा एकही कार्यकर्ता या उद्घाटनाला नव्हता. याच्यातनं दिसून येतं की फक्त इथे सत्ताधारी पक्षाचे काही विशिष्ट लोक राजकारण करण्यासाठी हे सगळं करतायत आणि यांच्या सत्तेच्या युतीमध्ये काही युती राहिलेली नाही असं वाटायला लागलं आता.